अभी जब महाराष्ट्र में जो चुनाव हो रहे हैं, लोकल लेवल पे छोड़ा गया है, जगह कुछ जगह पे अलायंस है, कुछ जगह पे नहीं है। लेकिन मुंबई कांग्रेस कमेटी ने यह तय किया है कि हम इस मुंबई कॉरपोरेशन के इलेक्शन में अकेला लड़ेंगे।
काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चन्नीतला यांनी अलीकडेच दिलेली ही प्रतिक्रिया. मागच्या काही घडामोडी आठवा. इतर ठिकाणचं थोडं बाजूला ठेवू. मुंबई महापालिका जिचं बजेट चौऱ्याहत्तर हजार कोटींपेक्षा सुद्धा जास्त आहे, तिथे मागच्या वीस पंचवीस वर्षांपासून शिवसेनेची म्हणजे अखंड शिवसेनेची सत्ता होती. पण दोन हजार सतराला जी शेवटची निवडणूक झाली त्यामध्ये भाजपाने दाखवून दिलं की आम्ही ही सत्ता मिळवू शकतो. ती मिळाली नाही तेव्हा, पण आता दोन हजार सव्वीसला होणाऱ्या निवडणुकीमध्ये खरी चुरस असणार आहे. कारण कारण काय इंटरेस्टिंग आहे. शिवसेना फुटलेली आहे हे तर एक आहेच आहे. भाजपा यावेळची महापालिका जिंकण्याचा दावा करतीये हे एक कारण आहे. उद्धव आणि राज ठाकरे सत्ता मिळवण्यासाठी एक होणार आहेत हेही एक कारण आहे. अर्थात अजून ते झालेले नाहीयेत. आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे काँग्रेस पक्ष स्वबळावरती लढणार आहे, ज्यांची ताकद आता ए I am I am एवढीच उरलेली आहे. त्या पक्षाची जी प्रतिक्रिया तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला ऐकली. राज ठाकरे काय उद्धव ठाकरेंबरोबरही आता राहणार नाही असंही काँग्रेस नेते बोलत असल्याच्या बातम्या आहेत. का काँग्रेसला स्वबळावरती लढायचंय किमान मुंबई महापालिकेमध्ये? ठाकरे बंधू एकत्र येण्याचा धसका घेतलाय का काँग्रेसने? घटक पक्षांच्या बरोबर काम करताना काय काय सहन करावं लागतं आम्हालाच माहिती, असा सूर उमटतोय का काँग्रेस पक्षामध्ये? स्वबळावरती लढल्याच्या नंतर काँग्रेसला फायदा होणार की नुकसान? काय घुसमट होतीये नेमकी काँग्रेसची? या अनुषंगाने वेगवेगळे मुद्दे तपासायचे आहेत. सो व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.